ती तथ्य तपासून बघण्याचा आणि आपल्या समाजाच्या दृष्टीने जे काही चाललेलं दिसतं आहे ते हितकारक आहे का हानिकारक आहे, आणि हानिकारक होत असेल तर त्याचा आपण चिकित्सक दृष्टीने विचार केला पाहिजे आणि तितकाच अतिशय तर्कसंगत दृष्टीने त्याचा प्रतिवाद सुद्धा केला पाहिजे. हे करण्यासाठी आज शिक्षण ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे. आणि हे दुर्दैवाने आपल्यापेक्षा खूप जास्ती चांगलं RSSला समजलंय. हे मी अशासाठी म्हणतेय की ज्या पद्धतीने शिक्षणाचं धोरण बदलत गेलंय, ज्या पद्धतीने राजकारणाचा वापर करून इथल्या सगळ्या शिक्षण संस्थांच्या वरती पूर्णपणे त्यांनी स्वतःची माणसं बसवलेली आहेत, त्यांचेच अभ्यासक्रम त्याच्यामध्ये येत आहेत आणि मुलांना स्वतंत्र विचार करायला लावणारी, मुलांचे चिकित्सक दृष्टिकोन निर्माण करणारी शिक्षण व्यवस्थाच बदलायची आणि त्यातनं अंधभक्ती निर्माण करायची, हे जे शिक्षणाच्या माध्यमातून कारखाने चालवले जात आहेत त्याच्यासुद्धा आपल्या सारख्या सगळ्या सुशिक्षित वर्गाने त्याच्याबद्दल अत्यंत जाणीवपूर्वक जवा होण्याची गरज आहे. मी मुद्दाम इथे एक उदाहरण देते. मृणालिनी आहेर, डॉक्टर मृणालिनी आहेर हे लोक नाव किती लोकांनी ऐकलं? कोणी नाही, फक्त 2-3 हात इथे वर झालेले दिसत आहेत. बरेच जण इथे हळूहळू हात वर होत आहेत. त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या एका संस्थेमध्ये प्राध्यापिका आहेत आणि प्राध्यापिका म्हणून काम करत असताना त्यांनी इतिहासासाठी कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होतं हे पुस्तक लायब्ररीमध्ये घ्यायला लावलं. ते वर्गात मुलांना त्याच्या प्रती वाटल्या आणि कॉम्रेड गोविंद पानसरेंच्या शिवाजी कोण होता या पुस्तकावरती त्यांनी सातत्याने वर्गामध्ये त्यातल्या वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा घडवून आणली. ही चर्चा घेतल्याबद्दल त्यांची बदली करण्यात आली आणि त्या बदलीच्या विरुद्ध त्यांनी न्यायालयीन लढा दिला आणि त्या जिंकल्या आहेत. त्याबद्दल मृणालिनी आहेर मॅडमचं आपल्या सगळ्यांच्या वतीने जाहीर अभिनंदन. फक्त आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. कॉम्रेड गोविंद पानसरे कुठल्या पक्षाचे होते? CPIचे होते, बरोबर? त्यांचा आज महाविकास आघाडीच्या बरोबर ते आहेत, पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? आज शरद पवारांच्या स्वतःच्या संस्थेमध्ये जेव्हा एखाद्या प्राध्यापिकेवरती गोविंद पानसरेंचं पुस्तक वर्गात शिकवण्यासाठी वापरल्याबद्दल जर ॲक्शन घेण्यात येत असेल तर ही लोक संविधानाचं रक्षण निश्चित कशा पद्धतीने करणार आहेत हा प्रश्न आपण विचारला पाहिजे.
हा खूप महत्त्वाचा लढा आहे. पण काही वेळेला मला आपल्या सगळ्यांची पण चीड येते, आपल्या सगळ्यांची पण अशी चीड येते की मृणालिनी आहेरांचा सगळा प्रकार हा फेसबुकवरती सातत्याने येत होता, वर्तमानपत्रावरती गाजत होता, आपल्यापैकी एक पण पोस्ट नाही पडू शकत आम्ही मृणालिनी आहेरांच्या बाजूने आहोत म्हणून. मग आपण नक्की विचार करतो म्हणजे काय करतो, आपण सुशिक्षित आहोत म्हणजे काय करतो? आपल्याला जर आपण फायनान्स बिलामध्ये काय आपल्यावरती गंडांतर येतं हे कळत नसेल, ज्यांच्या आम्ही संविधान प्रेमी आहोत ह्याला भूलतापांना बळी पडून आपण मतदान केलं, ते आज आपल्याच समाजाच्या एका प्राध्यापिकेवरती शिवाजी कोण होता हे शिकवल्याबद्दल त्यांची बदली करत असतील आणि आपण त्याचा साधा निषेध सुद्धा नोंदवत नसू. फेसबुकवर आलेल्या त्या पोस्ट साध्या खाली छोटंसं शेअरचं एक पिटुकलं बटन असतं, त्या पिटुकल्या बटनावरती बोट ठेवून साधं शेअर सुद्धा करत नसू, तर मला असं वाटतं की आपल्याला आम्ही फार संविधान प्रेमी आहोत म्हणण्याचा सुद्धा अधिकार राहत नाही. कारण मग काँग्रेस आणि बाकीचे पक्ष जे करतायत, भाजप जे करताय, जसं 2017चं फायनान्स बिल आणायला इथल्या काँग्रेसचं, इथल्या राष्ट्रवादी काँग्रेसचं, इथल्या वेगवेगळ्या पक्षांचं मूकसंमती जी होती तीच मूकसंमती आत्ता जे सगळं चाललेलं त्याला आपली आहे असं दुर्दैवाने म्हणावं लागेल. आपल्याला खऱ्या अर्थाने संविधान टिकवायचं असेल तर बाबासाहेबांनी प्रबुद्ध भारत सुरू करताना, बाबासाहेबांनी दीक्षा घेताना जो काही एक भारत प्रबुद्ध करण्याचा मार्ग स्वीकारला होता आणि त्या प्रबुद्ध करण्याच्या मार्गामध्ये फक्त पदव्यांचं शिक्षण नव्हतं, फक्त सरकारी नोकऱ्या नव्हत्या, त्या प्रबुद्ध या शब्दामध्ये अतिशय डोळसपणे, अतिशय खणखणीतपणे, अतिशय ताठकड्याने समाजाची बाजू घेऊन उभं राहणं, अन्यायाला अन्याय म्हणणं आणि त्या अन्यायाविरुद्ध लढण्याची स्वतःची ताकद ठेवणं आणि मुख्य पुढच्या पिढीची ताकद ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मध्यंतरी सम्यक विद्यार्थी आंदोलनाची पुनर्रचना त्याच्यामध्ये चालू आहे आणि मी प्रत्येक विद्यापीठातनं 4-5 प्राध्यापकांचं एक सल्लागार मंडळ असावं अशी मी एक अपेक्षा मांडली होती. मला खूप लोकांनी विचारलं की ताई तुमच्या त्या सल्लागार मंडळाकडनं अपेक्षा काय आहेत? म्हटलं बाबा रे, मॅनेजमेंटशी तडजोड करू नका, अन्याय झाला असेल तर त्याच्याशी लढा, आम्ही तुमच्याबरोबर आहे. एवढंच सांगणारे प्राध्यापक मिळाले तरी चालतील, बाकी सगळ्या कायद्याचा पाठिंबा आपण उभा करू. पण खोलीत स्वतःच्या बोलवून घ्यायचं, मग त्यांना हळूच सांगायचं कशाला भांडतो, पुढे परीक्षा आहेत, इंटरनलचे मार्क त्यांच्या हातामध्ये असतात, यांनी चळवळी नाही उभ्या राहू शकत. आणि मला असं वाटतं की आज फुले आंबेडकरी विद्वत सभेने एका अर्थाने हे ताठपणाचं राजकारण सुरू करण्याच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं चर्चासत्र जे संविधान जागर साहित्य संमेलनामध्ये निवडलंय त्याच्याबद्दल पुन्हा एकदा संयोजकांचे मनपूर्वक आभार. आणि एका साहित्यिक नसलेल्या बाईला तुम्ही याचं उद्घाटन करण्याचा एक सन्मान दिला, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांचे मनपूर्वक आभार. जय भीम, जय भारत.
धन्यवाद ताई. गेल्या 4-5 महिन्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक विचारवंतांची फळी कामाला लागली होती आणि 1 ऑगस्टच्या निर्णयानंतर ही फळी खरंच सोयीस्करपणे शांत राहिलेली आहे. याचा विचार आज आपण सर्वांनी, बुद्धिजन वर्गांनी करायला पाहिजे असं या साहित्य संमेलनाच्या प्रसंगी मला या ठिकाणी सांगावं वाटतंय. यानंतर अध्यक्षीय समारोप करतील माननीय श्याम धांगडे सर.
गणतंत्र सभ्यतेचे स्रोत तथागत बुद्ध, स्वातंत्र्याचे जनक, भारत एक राष्ट्र निर्माण व्हावं याच्यासाठी अथक परिश्रम 100 म्हणजे 1916 ते 1956 पर्यंत अथक परिश्रम करणारे आणि आज जो काही या सभागृहामध्ये समोर बसलेला जो बुद्धिवान वर्ग आहे, या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये ज्यांनी स्वतः निगराणीनं स्वतः लक्ष घालून शिक्षण संस्था उभी केली आणि त्यामध्ये हा वर्ग निर्माण केला, असे प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी भारतीय समाज जीवनामध्ये 1927ला सामाजिक क्रांती महाडला आणि रक्ताचा थेंबी न सांडता फक्त लेखणीने भारताला एक स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि एक क्रांती घडवून आणली, प्रत्यक्ष क्रांती. आणि या संवैधानिक क्रांतीला प्रत्यक्ष समाजाचरण व्हावं, समाजामध्ये आचरण व्हावं यासाठी सामाजिक संहिता निर्माण व्हावी यासाठी 14 ऑक्टोबर 1956ला जी धम्मक्रांती केली, असे या तीन क्रांतीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपण सर्व या ठिकाणी त्या संविधान निर्मितीसाठी बाबासाहेबांचं नेतृत्व आणि हा जनाधार, प्रबुद्ध जनाधार यांच्या सह जीवनातून, सहआचरणातून या भारतीय समाज जीवनामध्ये जे 1916 पासून काम सुरू केलं ते 1950ला जे काही भारतीय संविधान बाहेर आलं आणि आज आपण त्या संविधानाची जागर म्हणून, त्याचं जागरण म्हणून आज एक आपण विशेष अधिवेशन घेऊन आपण या ठिकाणी त्याची चर्चा करत आहोत, गंभीर्याने चर्चा करत आहोत. संविधान जागर साहित्य संमेलन. संविधान एक राष्ट्रीय संहिता आहे आणि राष्ट्रीय संहिता लोकाभिमुख व्हावी, लोकांचा आचरणाचा भाग व्हावा म्हणून लोकजागरण ही व्यवस्था आहे. पुस्तक आहे ते नियमाचं. नियम लोकांनी अंगीकारावे लागतात, लोकांनी आचरण करावे लागतात. लोकांनी आचरण केले तरच त्या नियमाला काही उपयोग आहे नियमाचा. आणि म्हणून लोकांना त्या लोकांच्या आचरणात यावं यासाठी लोकांना कळावं, लोकांना कळावं यासाठी संविधान जी काही निर्माण झालेली आहे 1950ला, त्याचा आरंभ 1916 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं म्हणजे भारतातल्या जाती हा विषय घेऊन संशोधन करून मग आपल्या हे भारतीय समाज जीवनाचं निरीक्षण, कठोर निरीक्षण, कठोर जे काय आहे त्याचं निरीक्षण करून हे जे काही वास्तव आहे हे वास्तव बदलवण्याचा निर्णय 1916लाच बाबासाहेबांनी घेतलेला आहे. हे नीट लक्षात घेतलं पाहिजे. ह्याचं म्हणजे बऱ्याचशा गोष्टी चिंतनातून त्या आपणाला येतील. अशा 1916ला जातीचं वास्तव, 1936ला जातीचं निर्मूलन आणि 1956ला नव समाज निर्मिती, प्रबुद्ध समाज. तर हे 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 बाबासाहेबांनी त्यांच्याच हयातीमध्ये 1916ला गुलाम असलेल्या समाजाला 1956ला प्रबुद्ध बनवलं.
हा आपला इतिहास समोर ठेवून आज आपण या ठिकाणी गांभीर्यानं चर्चा केली पाहिजे, करत आहोत. ज्या ठिकाणी आपण हे संमेलन आयोजित केलेलं आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्यक्ष निगराणीतून हे जे काही नागसेन वन आणि मिलिंद महाविद्यालय, नागसेन आणि मिलिंद, नागसेन शिक्षक, मिलिंद राजा, शिक्षक आणि विद्यार्थ्यामधली जी चर्चा, तर्कसंगत चर्चा, याची आठवण ह्या ठिकाणी जो शिक्षण घेतलेला विद्यार्थी आहे त्याला कायमस्वरूपी त्याच्या म्हणजे ह्याच्यामध्ये संस्कारित होऊन त्याच्या मनामध्ये कायम राहावी आणि चिकित्सक बुद्धी त्याच्यात यावी म्हणून बाबासाहेबांनी या ठिकाणी या परिसरात जी काही शैक्षणिक क्रांती घडवून आणली, त्याच्यातून जे काही विद्यार्थी बाहेर आले आणि हे विद्यार्थी फक्त ग्रामीण भागातच परिवर्तन करण्यासाठी सक्रिय झालेले नाहीत, तर ते इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील सक्रिय होऊन आंबेडकरवादी जो काही विचार आहे तो विचार प्रस्तुत करण्यासाठी ते सक्रिय झालेले आहेत. म्हणजे हे जागतिक प्रतिभा संपन्नतेचं, प्रज्ञा निर्मितीचं, प्रज्ञेचा उगम, शिक्षण प्रशिक्षण या ठिकाणी झालेलं आहे. असे ह्या भूमीतून आज आपण पुन्हा त्या भूमीमध्ये एकत्रित येऊन संविधान जागर साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. म्हणजे हे थोडंसं लक्षात घेण्यासाठी मी बोललो, एवढं काही तुम्हाला माहीत नाही म्हणून बोललेलो नाही आहे. हे लक्षात घ्यावं, जरा डोक्यात येऊ द्या की आपण कोणत्या भूमीत बसलेलो आहोत. ज्या बाबासाहेबांनी स्वतः ते मिलिंदचा परिसर जो आहे, रेस्ट हाऊस आहे, ते जे काही आर्ट हॉस्टेल होतं, ते राऊंड हॉस्टेल, तिथं राहायचे आणि तिथं राहून प्रत्येक वस्तू, कोणती काय वस्तू कुठं कसं बांधायचं, बांधकामापासून प्रत्यक्ष राहिलेले आहेत, विद्यार्थ्यामध्ये राहिलेले आहेत. आणि हे सर्व आपल्या निगराणीमध्ये हे सेंटर उपस्थित म्हणजे उभं केलेलं आहे. प्रज्ञा सेंटर बाबासाहेबांनी आपल्या स्वतःच्या निगराणीतून उभं केलेलं आहे. आणि या सेंटरवर आज आपण या ठिकाणी हे साहित्य संविधान जागर साहित्य संमेलन घेत आहोत. संविधान आहे, जागर लोकांशी संबंधित आहे आणि संमेलन ही सहमिलन, एकत्रित येऊन आनंदानं त्याच्यात म्हणजे बुद्धी, आनंद निर्मितीसाठी हे सर्व सर्व सक्रिय करणे.